महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचा, महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचा, शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा. अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे असं कसं देणार नाही? शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा. धन्यवाद. यानंतर अभ्यंकर साहेब बोलतील.
संस्था चालकांचे प्रतिनिधी, मुख्याध्यापक संघटनांचे प्रतिनिधी,
येईल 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 येईल.
शिक्षक संघटनांचे वेगवेगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि मुंबईमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शाळा बंद होण्याचा कार्यक्रम पहिल्यांदा घडवून आणल्याबद्दल सगळे मुख्याध्यापक, संस्था चालक आणि शिक्षक निश्चितपणे अभिनंदनास पात्र आहेत. आपल्याला वाटतं आहे की मुंबईमध्ये काही शाळा सुरू आहेत, पण या ठिकाणची रचनाच अशी आहे, विना अनुदानित शाळांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आणि त्यांच्यावर जो काही राज्य शासनाने शासन निर्णयाचा बडगा उगारलेला आहे त्याची झळ त्यांना कमीत कमी पोहोचते आहे. त्याच्यामुळे त्या शाळांचा अपवाद जर सोडला तर अनुदानित शाळा मोठ्या संख्येनं आजच्या दिवशी बंद आहेत. मला वाटते की आतापर्यंत इतके वेळेला प्रयत्न केले संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शाळा बंद करण्याचं, पहिल्यांदा असं घडते आहे की राज्यामध्ये मुंबईसारख्या शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शाळा बंद होण्याचा प्रकार हा पहिल्यांदा घडतो आहे. म्हणून ही अत्यंत अभिनंदनीय बाब आहे. आपण त्याच्यामध्ये असं म्हणणं योग्य होणार नाही की काही शाळा कशा काय सुरू होत्या, पण ज्या शाळा बंद होत्या त्यांचं कौतुक करणं, त्यांचं अभिनंदन करणं आजच्या दिवशी फार आवश्यक आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की ज्या कारणाकरता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वनवा पेटलेला आहे, सगळे लोक अस्वस्थ झालेले आहेत, हे कोणत्या कारणामुळे? त्यातले दोन कारण अत्यंत महत्वाचे आहेत. गेल्या 10 वर्षामध्ये अनेक कारणांमुळे शिक्षक, मुख्याध्यापक, संस्था चालक हे पूर्णपणे पिचल्या गेलेले आहेत, पिळल्या गेलेले आहेत. पण त्यामध्ये आता या दोन निर्णयाचा कहर झालेला आहे. याच्या आधी आपण सगळे एकजूट होऊन जुन्या पेन्शन योजनेच्या दृष्टिकोनातून काहीतरी राज्य शासनाने निर्णय घ्यावा यासाठी सारखे आपण मागे लागले होतो. वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन राज्य शासनाने 2024 मध्ये घेतला. 15 मार्च 2024चा जो निर्णय आहे तो अतिशय घातक आहे. त्याची ग्रॅव्हिटी आतापर्यंत लोकांना समजली नाही. याचं कारण असं की कुठल्या ना कुठल्या तरी कारणाने न्यायालयामध्ये प्रकरण गेलेलं असल्यामुळे आतापर्यंत तो 24-25चा जो निर्णय आहे तो निर्णय अंमलात आला नाही. त्याची झळ शिक्षकांना मोठ्या प्रमाणात पोहोचली नाही, संस्था चालकांना पोहोचली नाही, मुख्याध्यापकांना पोहोचली नाही आणि त्याच्यामुळे आपले लोक या संदर्भात निर्धास्त आतापर्यंत राहिलेले आहेत. पण लक्षात घ्या की आताच कमिशनरांचं जे पत्र अलीकडे आलेलं आहे त्या पत्रामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे, 25-26ची संच मान्यता येऊ घातलेली आहे, ती अंतिम टप्प्यात आहे, त्याच्यामुळे तेव्हाही तुम्हाला समायोजन करावं लागेल. हे दोन्ही एका वेळेला करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी हे लांबवलेलं आहे. 24-25ची अंमलबजावणी लांबवलेली आहे. पण हे आजचं मरण जे आहे ते उद्यावर ढकललं गेलं एवढा त्याचा अर्थ आहे. पण तुम्ही ग्रॅव्हिटी लक्षात घ्या. आम्ही वेळोवेळी सांगत आलेलो आहे की महाराष्ट्रामध्ये 18 ते 19 हजार शाळा अशा असतील की ज्या बंद होतील. त्या कुठल्या शाळा आहेत? त्या झोपडपट्टीतल्या आहेत. जर शहराचा विचार जर केला तर, ग्रामीण भागामध्ये जर विचार केला की ज्या गावामध्ये आपण पोहोचूच शकत नाही, अत्यंत आडवळणारा अशा प्रकारचे जे गाव आहेत त्या गावामधल्या या शाळा आहेत ज्या ठिकाणी 5 मुलं आहेत, 10 मुलं आहेत, एक मुलगा आहे. अरे एक मुलगा जरी असला तरी उद्या त्याच्यामध्ये अब्दुल कलाम असू शकतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू शकतो, शिवाजी महाराजांसारखा पराक्रमी असू शकतो. त्या मुलाकरता ती एक नॅशनल प्रॉपर्टी आहे, ती देशाची संपत्ती आहे असं लक्षात घेऊन त्या एका व्यक्तीकरता सुद्धा शिक्षक ठेवणं भाग असतं. कारण हा व्यापार नाही, हा व्यवहार नाही. या ठिकाणी जनतेचं कल्याण करण्याच्या दृष्टिकोनातून विद्यार्थी कितीही असो त्या ठिकाणी शिक्षक असलेच पाहिजेत. परंतु अशा प्रकारचं आडवळणाच्या गावामध्ये लहान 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 गटामध्ये असलेल्या ज्या शाळा आहेत त्या शाळा बंद करण्याचा कार्यक्रम हा या 2024च्या GR मध्ये आहे. आणि म्हणून आमचा दावा आहे याच्या संदर्भात जी काही आकडेवारी मी गोळा केली त्याच्यावरून असं दिसतंय की 18 ते 19 हजार शाळा महाराष्ट्रामधल्या जिथे लाखो विद्यार्थ्यांचं शिक्षण होते आहे त्या शाळा उद्या बंद होणार आहे. हा 24-25चा जो GR आहे, 15 मार्च 2024चा जो GR आहे, त्याच्या आधारे जी संच मान्यता झालेली आहे 24-25ची ती जर अंमलात आली तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शाळा बंद होतील. शाळा बंद होतील, शिवाय ज्या शाळा सुरू राहतील त्याच्यामध्ये शिक्षक अत्यंत कमी राहतील. नववी दहावीच्या बद्दल आम्ही सांगितलंय की 0 ते 1 एवढी शिक्षक संख्या मंजूर असणाऱ्या शाळा महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 8 ते 9 हजार राहणार आहे. पाचवीच्या वर्गाला एकही शिक्षक उपलब्ध नाही अशा जवळजवळ 5,000च्या वर शाळा राहणार आहे. 6 ते 8च्या सेगमेंटमध्ये 0 शिक्षक, 1 शिक्षक किंवा 2 शिक्षक अशा प्रकारच्या शाळा सुद्धा 7 ते 8 हजार राहणार आहेत. याचा तुम्ही विचार करा की किती शिक्षक अतिरिक्त होतील, कुणाकुणाला सामावून तुम्ही घेऊ शकणार आहात. त्यामुळे शिक्षकांचं समायोजन अशक्य प्राय होईल अशा प्रकारची स्थिती आज महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून याला कडवा विरोध. रात्रशाळांच्या बाबतीत तर फारच दयनीय परिस्थिती आहे.
निम्म्या रात्र शाळा त्यांना 0 किंवा 1 याशिवाय पर्यायच नाही. एक शिक्षक 5 ते 10चे 6 वर्ग तो कसा सांभाळणार आहे? पुढच्या वर्षी परिस्थिती अशी निर्माण होईल की या रात्रशाळांमध्ये शिक्षकच उपलब्ध नसल्यामुळे जे श्रमिक वर्गामधले धडपड करून कुठेही रात्री येऊन शिक्षण घेण्याचा प्रयत्न करतात त्या शाळा सुद्धा बंद होऊन जाते. आणि बंद झाल्याचं दुःख तर आहेच आहे, पण त्याच्यासोबत अतिरिक्त होणारे जे रात्रशाळेमधले शिक्षक आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचं सध्या सेवेचं संरक्षण नाही. आम्ही भांडतो आहोत, प्रयत्न करतो आहोत, त्या प्रयत्नातून आपल्याला यश पण मिळणार आहे. परंतु आजच्या स्थितीमध्ये मात्र MEPSC मध्ये किंवा SS कोडमध्ये कोणत्याही प्रकारचं संरक्षण या शिक्षकांना नाही. हे 20-25 वर्षापासून अर्ध्या पगारावर काम करणारे सगळे शिक्षक आहेत. अर्ध्या पगारावर आतापर्यंत पूर्णवेळ सारखी सेवा दिली. आपण रात्री जेव्हा विश्रांती घेतो, निवांत राहतो आपल्या कुटुंबासोबत, त्यावेळेला शिक्षण देणारे हे जे महाभाग आहेत, हे जे शिक्षक आहेत, महान कार्य करणारे जे रात्रशाळेचे शिक्षक आहेत, या शिक्षकांची नोकरी जाईल. हे अक्षरशः रस्त्यावर येतील. अर्ध्या पगारात जीवन जगण्याची सवय झालेल्या लोकांना 1 रुपयाचं सुद्धा उत्पन्न राहणार नाही, अशा प्रकारची स्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून या 15 मार्च 2024चा शासन निर्णय अत्यंत जुलमी आहे, अन्यायकारक आहे आणि त्याचा धिक्कार करावा तेवढं कमी होईल अशा प्रकारची स्थिती आहे. म्हणून आपण सगळे आता एकजूट होऊन जर आपण हा GR नाही थांबवला, तो अंमलात जर आला, तर तुम्ही या ठिकाणी जेवढे आहात ना, यातल्या निम्म्या लोकांची नोकरी ही धोक्यात येऊ शकते. अर्थात ज्यांना ज्यांना संरक्षण आहे सेवेचं त्यांना सामावून कुठे घेणार आहेत शासन शेवटी. जर समजा हे होऊ दिलं तर राज्य शासनाला वाटेल की या ठिकाणचा शिक्षक, मुख्याध्यापक, संस्थाचालक हे निष्क्रिय आहेत, यांना काही याचं घेणं देणं नाही आहे, यांच्यावर कोणताही अन्याय केला तर हे सहन करणार आहेत, अशा प्रकारची त्यांची भीड हे जास्त वाढेल. आणि त्याच्यामधून मग पुढे जे सेवेचं संरक्षण आहे ते सेवेचं संरक्षण काढून घेण्याची सुद्धा हिंमत राज्य शासनाची वाढू शकते. म्हणून याला कडवा विरोध होणं आवश्यक आहे. दुसरा विषय TETचा आहे. आम्हाला मान्य आहे की सुप्रीम कोर्टाचा निर्णय, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय हा निश्चितपणे वंदनीय आहे, आम्हाला एक्सेप्टेबल आहे, पण त्याच्यामध्ये मार्ग निघू शकतो. राज्य शासनाने तो मार्ग काढण्याच्या दृष्टिकोनातून काहीही केलेलं नाही. तामिळनाडू करू शकतं, केरळ करू शकतंय, बंगाल करू शकतंय, बाकीचे राज्य सुद्धा आपल्या शिक्षकांना प्रोटेक्शन मिळावं या दृष्टिकोनातून काही ना काहीतरी धडपड करतात. महाराष्ट्राने फक्त एकच काम केलं, फाईल लिगल डिपार्टमेंटला पाठवली, त्यांचं मत मागवलं. लिगल डिपार्टमेंटने नेहमीप्रमाणे सांगून टाकलंय. काय सांगितलंय की याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे, आपण सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा याचिका दाखल करण्यामध्ये काही पॉईंट नाहीये, स्वारस्य नाही, अशा प्रकारचा निर्णय या संदर्भात राज्य शासनाने खुलासा करणं आवश्यक होतं, ते झालेलं नाही. आता तिकडे पार्लमेंटमध्ये सध्या आपलं अधिवेशन सुरू आहे.
त्या अधिवेशनामध्ये आपल्या महाराष्ट्रामधले 48 खासदार आहेत आणि हे बुलंद आवाजाचे यापैकी फार मोठमोठे मोठे त्यांचे जे नेते आहेत, ज्या पद्धतीचं त्या ठिकाणी त्यांचं भाषण असतं, ज्या पद्धतीचा विषय मांडण्याची पद्धती असते, ती संपूर्ण आपल्या देशामध्ये वाखाणल्या गेलेली आहे. अशा प्रकारच्या या सगळ्या एमपीजला, या सगळ्या खासदारांना राज्य शासनाने विनंती करायला पाहिजे की हा विषय तुम्ही त्या ठिकाणी मांडा. आजच मी आपल्या खासदारांशी बोललेलो आहे, त्यांना विनंती केली, ते म्हणाले आजचा शेवटचा दिवस आहे, आज आम्हाला मांडता येणार नाही, पण सोमवार नंतर सुरू होणाऱ्या आठवड्यामध्ये जशी संधी मिळेल तसं पार्लमेंटमध्ये मांडू. काय मांडावं हे सुद्धा त्यांना आम्ही कळवलेलं आहे. सेक्शन 23 आहे आपल्या राईट टू एज्युकेशनचं, आरटीईचं 23वं कलम आहे, ज्याच्यामध्ये मिनिमम क्वालिफिकेशन दिलेलं आहे. त्या मिनिमम क्वालिफिकेशनच्या व्याख्येमध्ये बदल करा आणि त्यात असं म्हणा HSC B.Ed, BA BSc B.Ed हे मिनिमम क्वालिफिकेशन आहे आणि टीईटी हे ऍडिशनल क्वालिफिकेशन आहे. अशा प्रकारचा बदल जर तुम्ही केला तर तुमच्या देशाच्या कायद्यामध्ये बदल झाल्यानंतर सुप्रीम कोर्ट त्याच्यामध्ये हस्तक्षेप करत नसतं. त्यामुळे अशा प्रकारचा बदल यापूर्वी केंद्र शासनाने अनेक वेळा, एक वेळा नव्हे अनेक वेळा केलेला आहे. जेव्हा जेव्हा सुप्रीम कोर्टाचे निर्णय हे केंद्र शासनाला जाचक वाटतात त्या त्या वेळेला मग मार्ग काय काढला जातो, तर इथे अधिवेशनामध्ये 2/3 मेजॉरिटी पण त्याला लागत नाही, 50%च्या वर मेजॉरिटीने तो निर्णय घेतला जातो आणि बिल पास होतं आणि नवीन कायदा येतो. नवीन कायदा आल्यानंतर मग सुप्रीम कोर्ट त्याच्यामध्ये हस्तक्षेप करत नाही. अशा प्रकारची आपल्याला अनेक वेळेला अनुभवाला आलेली गोष्ट आहे. त्यामुळे राज्य शासनाने या संदर्भात कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. अनेक विषय आहेत ते आता या ठिकाणी मांडल्या गेलेले आहेत. त्यामध्ये जुन्या पेन्शन योजनेचा प्रश्न आहे, पोर्टलचं जे मातेरे झालं ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. याच्याशिवाय आपल्या हे रात्रशाळेचा विषय आहे, इतर सगळे विषय आपण त्याच्यामध्ये एकच नॉन टीचिंग शिक्षका, नॉन टीचिंग कर्मचारी जे आहे त्याच्यावर बंदी आणण्याचं काहीच कारण नव्हतं. तुम्ही एकतर 2012 पासून बंदी सातत्याने आणली, त्याच्या आधी पण होती. त्यामुळे नॉन टीचिंगच्या संदर्भात तुम्ही निर्णय घेतला, भरायला परवानगी दिली आणि कुठलंही कारण नसताना त्याच्यावर बंदी आणलेली आहे. हे सगळे जे विषय आहेत हे अत्यंत महत्वाचे आहेत आणि त्याच्यामुळे आता जुनी पेन्शन योजनेचं सांगितलंच तुम्ही, सगळ्यांनीच तो विषय आवडीने घेतलाय, मी पण त्याचा उल्लेख आधी केलेला आहे. या सगळ्या विषयांच्या दृष्टिकोनातून आपण सगळे एकजूट होणं, मुंबईमधला शिक्षक एकत्रित येणं, मुख्याध्यापक एकत्रित येणं आणि विशेष म्हणजे जे संस्था चालकांचं महामंडळ आहे त्या महामंडळाने सुद्धा या गोष्टीला सपोर्ट देणं ही गोष्ट अगदी नवलाईची आहे. मी म्हणेल की चमत्कारिक आहे. हा चमत्कार घडलाय, कारण शिक्षकांना, मुख्याध्यापकांना आणि संस्था चालकांना आता हा अत्याचार, हा अन्याय, हा जुलूम सहन होण्याच्या पलीकडचा आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की मुंबईमधला शिक्षक, मुंबईमधले मुख्याध्यापक आणि त्यानंतर संस्थाचालक सुद्धा हे एकत्रितपणे सगळे एकजूट दाखवतील आणि यापुढे सुद्धा जो लढा रस्त्यावरचा असेल, जो लढा संसदेमधला असेल, जो लढा या ठिकाणी विधानमंडळामधला असेल, तो त्या त्या पातळीवर तो लढा घेतला जाईल. अशा प्रकारची एकजूट आमची सगळी यापुढे कायम राहील अशा प्रकारची अपेक्षा मी करतो आणि आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो.
अभ्यंकर सर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अभ्यंकर सर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.